HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज या ठिकाणी मालेगाव युवा संघटनेतर्फे दहीहंडी दोर पूजन, जो सालाबादाप्रमाणे दहीहंडीच्या एक आठवडा किंवा 2 आठवडा पहिले हे पूजन करत असतो आणि इथून दहीहंडीच्या जल्लोषाची सुरुवात होते. आणि येणाऱ्या 16 ऑगस्ट रोजी जो दहीहंडी उत्सवाचा मालेगावची ही मानाची दहीहंडी मानली जाते बारा बंगला या ठिकाणी, आणि या मानाच्या दहीहंडीची सुरुवात जेणे काही ह्या 8 दिवस अगोदर सुरुवात झालेली असते आणि त्याचाच एक भाग म्हणून इथे हंडी आणि दोरचं पूजन केलं जातं. या दोरची परवानगी घेतली जाते या ठिकाणी की आम्ही ती हंडी उभारण्यासाठी सज्ज आहोत. तर ती परवानगीची पूजन या ठिकाणी आम्ही करत असतो आणि या ठिकाणाहून मग येणारे 8 ते 10 दिवस दहीहंडीचा जल्लोषात ही तयारी होत असते. येणाऱ्या 16 ऑगस्ट रोजी अतिशय मोठ्या उत्साहाने मालेगाव शहरातच नव्हे तर अख्ख्या तालुक्यात ही मानाची प्रतिष्ठेची दहीहंडी मानली जाते आणि ह्या दहीहंडीला अतिशय भावभक्तीपूर्वक सर्व मालेगाव तालुक्यातून भाविक आपली हजेरी लावत असतात.
S
अजून येणार, अजून येणार.
देवा पाटील यांच्या सहकार्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 16 ऑगस्टला दहीहंडीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. त्यामध्ये आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सामील व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
मालेगावात दहीहंडीचा भव्य दिव्य कार्यक्रम 16 तारखेला होणार आहे. दरवर्षी ते वेगवेगळ्या माध्यमातून समाजाला चांगल्या पद्धतीने मेसेज जाईल, चांगला अशा पद्धतीने एक कार्यक्रम मागच्या वेळेस समाजात अगदी वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी काम केलंय अशा सगळ्या मान्यवरांचा त्यांनी सत्कार केला होता. त्यामुळे दरवर्षी ते वेगवेगळ्या काहीतरी प्रेरणा मिळेल अशा पद्धतीने सामाजिक कार्यक्रम ते करतात. याही वर्षी असा कार्यक्रम करणार आहे. जास्तीत जास्त युवकांना आम्ही सामील होण्याचं आणि या ठिकाणी 16 तारखेला उपस्थित राहण्याचं आवाहन करतो.
सगळ्यांनी मिळून देवा पाटलांच्या ह्या 16 ऑगस्टच्या होणाऱ्या कार्यक्रमाला नाविन्यपूर्ण कार्यक्रम असतात त्यांची नेहमी, आणि या सामाजिक कार्यक्रमाला सगळ्याच धर्मातल्या सगळ्या याच्यातले अत्यंत नाविन्यपूर्ण असा हा कार्यक्रम असतो आणि या कार्यक्रमाला आमच्या सगळ्यांच्या त्यांना शुभेच्छा आहेत. अशाच प्रकारे त्यांचं काम पूर्णत्वाला जावं अशी आम्ही शुभकामना इथं व्यक्त करतो.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
तरी मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा हे आव्हान आणि सूचना आणि निमंत्रण करेल की येणाऱ्या 16 ऑगस्ट रोजी सर्वांना आग्रहाचे निमंत्रण आणि या ठिकाणी अतिशय जल्लोषात पुन्हा दहीहंडीच्या उत्सवात सामील व्हायचे. दहीहंडी उत्सव फक्त उत्सव न राहता सामाजिक बांधिलकी जपून समाजात एक संदेश देण्याचं काम मालेगाव युवा संघटनेच्या माध्यमातून ही मालेगाव युवा संघटनेची पूर्ण टीम देत असते. तसंच दरवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा दहीहंडी उत्सवामध्ये एक आगळा वेगळा संदेश देण्याचं काम अतिशय भावूक आणि लोकांना रुचेल असा संदेश या ठिकाणाहून दिला जाईल. येणाऱ्या 16 ऑगस्ट रोजी आपण बघाल की कशा पद्धतीने एक सामाजिक संदेश देण्याचं काम मालेगाव युवा संघटना या दहीहंडीच्या माध्यमातून देत असते. धन्यवाद.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका.
संभाल तेरी गगरी रे.
N Abhishek.
ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.